नमस्कार मित्रांनो, Amar Classesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा संपलेल्यानंतर आता प्रत्येक विद्यार्थ्यांना किंवा काही विद्यार्थ्यांची अशी मानसिकता आहे की आपण शहराकडे आता शिक्षण घेण्यासाठी जावं. विद्यार्थी मित्रांनो, शहरामध्ये शिक्षण घेण्यासाठी आजच्या घडीला प्रत्येक विद्यार्थ्यांनी गेलं पाहिजे, कारण आपल्या ग्रामीण भागापेक्षा शहराकडलं शिक्षण हे ॲडव्हान्स पद्धतीनं आहे आणि शहरामध्ये शिक्षणासाठी आजच्या घडीला आपल्याला विविध तऱ्हेच्या शिष्यवृत्त्या मिळतात. मग ते नेमक्या कोणत्या शिष्यवृत्त्या आहे, शहराकडे आपण शिक्षण घ्यायला गेलो तर नेमकं कोणतं शिक्षण घ्यायचं? कारण विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या काळाचा जर आपण विचार केला तर आजच्या काळामध्ये आपल्याला असं शिक्षण घेणं अत्यंत अपेक्षित आहे की जे शिक्षण घेतल्यानंतर किमान आपला पोटापाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. नाहीतर आपण शहरामध्ये जातो, आपल्याला माहिती नसते आणि आपण कोणत्याही फॅकल्टीला प्रवेश घेतो आणि ते शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्यासमोर एक अंधार उभा असतो. कारण विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपल्या हाताला रोजगार नसतो, आपल्या हाताला काम नसतो आणि आपण बेरोजगार होणं असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, जर समजा आपल्याला शहराकडे शिक्षणासाठी जायचं आहे आणि जर आपली ऐपत नसेल, म्हणजे आपल्या घरचे लोक आपल्याला पैसे पुरवू शकत नसतील, पण जर आपल्याला शहरामध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो अनेक प्रकारचे हॉस्टेल हे शहरामध्ये उपलब्ध आहेत. नंतर विविध प्रकारच्या योजनासुद्धा आहेत. म्हणजे समजा एखादी अनुसूचित जमाती म्हणजे SCमधून जर विद्यार्थी येत असेल तर त्याला समाज कल्याणचे हॉस्टेल, स्वाधार योजना. एखादा STमधून येत असेल तर त्यांना शेड्यूल ट्राईबचे हॉस्टेल, सोबतच समाज कल्याणच्या हॉस्टेलमध्ये पण त्या विद्यार्थ्यांचा नंबर लागतो. समजा त्यांना हॉस्टेलमध्ये नसेल राहायचं तर त्यांना स्वयं योजना आहे. जे आपले OBC विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वसतिगृह आहेत आणि तसेच विद्यार्थी मित्रांनो अनेक प्रकारच्या योजना आहेत. नंतर शहरामध्ये आपण ज्या महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेत असतो त्या महाविद्यालयातून विद्यार्थी मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये आपली शैक्षणिक शुल्काच्या माध्यमातून फसवणूक होत असते. तर अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नसतात आणि त्या माहिती नसल्यामुळं आपली आर्थिक फसवणूक होत असते. आपण योग्य कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना 10वीमध्ये 12वीमध्ये 80, 90-90% घेतले, पण त्यांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन नाही झालं आणि त्यांच्या जीवनाच्या वाटा चुकल्या. मग या जीवनाच्या वाटा चुकल्या नाही पाहिजे याच्यासाठी मागील अनेक वर्षापासून जे नेचर फाउंडेशन आहे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत तळमळीने काम करत आहे. या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून बघा, या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो अनेक विद्यार्थी आज नागपूर, पुणे, मुंबई, बेंगलोर अशा विविध ठिकाणासाठी शिक्षणासाठी गेलेले आहेत, शिक्षण घेत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांच्या जे शिक्षण आहे हे मोफतरित्या करण्याचं काम या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून केले जात असते. म्हणजे जे शाळेवाले आहेत, संस्थेवाले आहेत, जे विद्यार्थ्यांची फसवणूक करतात, अशा मुलांची जी होणारी फसवणूक आहे, हे होणारी फसवणूक वाचवण्याचं काम नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून केले जात असते. बघा, एक पाऊल उच्च शैक्षणिक क्रांतीकडे व विद्यार्थी मदत आमचे हेच कर्तव्य या थीमला अनुसरून आमचं नेचर फाउंडेशन हे काम करत असते. जे 10वी, 12वी आणि पदवीनंतर शिक्षणाच्या ज्या नवीन संधी आहेत आणि नवीन मार्ग आहेत, याचं मार्गदर्शन करण्याचं काम विद्यार्थी मित्रांनो आमच्या या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून केले जात असते. या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून जो साहिल लोणबले नावाचा विद्यार्थी आहे, जो अशोका विद्यापीठ दिल्लीमध्ये सध्या शिकत आहे, विशाल मसराम अजीम प्रेमजी विद्यापीठ बंगळुरू या ठिकाणी शिकत आहे, आकाश घोडमारे सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुण्यामध्ये शिकत आहे आणि निलेश नन्नावरे सर जे नेचर फाउंडेशनचे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उद्या येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, 10वीनंतर आर्ट्स, सायन्स, कॉमर्स मोफत प्रवेश जर घ्यायचा असेल, त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, JEET म्हणजे NEET म्हणजे नीट, JEE आणि तसेच यांचे जे मोफत क्लासेस आहेत आणि यांच्याबद्दल आणखी काही म्हणजे जे नवनवीन माहिती आहे, हे नवनवीन माहिती विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मिळणार आहे. नंतर 12वी झाल्यानंतर किंवा 10वी झाल्यानंतर आपला तालुका, आपला जिल्हा सोडून इतर जिल्ह्यामध्ये जर आपल्याला शिक्षण घ्यायचं असेल, त्याच्यासाठी माहिती मिळणार आहे. आणि पदवीनंतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये जर समजा आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे तर त्याच्याबद्दलसुद्धा आपल्याला माहिती मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही, ज्या शिक्षणाबद्दल अशा अनेक शिष्यवृत्ती आहेत, अशा अनेक विद्यापीठ आहेत की जे आपल्याला माहिती नाही, त्याबद्दलची सर्व माहिती आपल्याला या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो दिली जाणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची फसगत होऊ नये, गोरगरीब विद्यार्थी मोठा व्हावा, गोरगरीब विद्यार्थ्यांची आर्थिक ही फसवणूक झाली नाही पाहिजे, तो योग्य ठिकाणी शिकला पाहिजे, याच्यासाठी नेचर फाउंडेशन हे नेहमी विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभी असते. मग जे 10वीनंतर आणि 12वीनंतर किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी कुठल्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे, ते शिक्षण घेत असताना त्याला जर अडचणी येत असतील तर त्या अडचणीचा सामना कशा पद्धतीनं केला पाहिजे, याचं सर्व माहिती देण्याकरिता विद्यार्थी मित्रांनो बघा, 23 मार्च 2025, 23 मार्च 2025, हे बघा, 23 मार्च 2025 रविवारला जी आपली नेचर फाउंडेशनची अभ्यासिका आहे चिमूरला स्टेट बँकेच्या वरती, या ठिकाणी सेमिनार ठेवला आहे. तर या सेमिनारला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हजर राहा आणि हजर राहून या सेमिनारचा स्वतःच्या जीवनासाठी सर्व विद्यार्थ्यांनी फायदा करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, या सेमिनारला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं होतं, पण ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन नसेल केलं ते विद्यार्थीसुद्धा या सेमिनारला या आणि या सेमिनारचा स्वतःच्या जीवनासाठी फायदा करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनाची लढाई आहे, ही आपल्याला लढावी लागेल. उद्या जर आपण ही संधी गमावली तर भविष्यात आपलं नुकसानसुद्धा होऊ शकते. म्हणून उद्या तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कामं असतील ते कामं बाजूला ठेवा आणि ते कामं बाजूला ठेवून स्वतःच्या जीवनासाठी तुम्ही उद्या विद्यार्थी मित्रांनो या नेचर फाउंडेशनने जो आपल्या विद्यार्थ्यासाठी कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे त्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जे गरजू विद्यार्थी आहेत, म्हणजे जे दहावीमध्ये विद्यार्थी आहेत, जे बारावीची ज्यांनी परीक्षा दिली आहे, जे आता ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला आहेत, अशा विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा विद्यार्थी मित्रांनो आणि सर्वांना साथ द्या. माझा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.